Big boss Marathi भाऊचा धक्का झाला काल. आता भाऊचा धक्का जरी झालाय पण काल भाऊच नव्हते, म्हणजे एक मजाच गेली होती थोडीफार. बऱ्याच गोष्टी घडल्या, पण भाऊ असले की थोडं बिग बॉसमध्ये जरा मजा येत असते. तर काल भाऊ नव्हते तर असाही प्रश्न होतोय की भाऊंनी शो सोडलाय का, कारण मागच्या वेळेस पण नव्हते आणि या शनिवारी पण नव्हते. आता उद्या भाऊ असेल की भाऊंनी शो सोडलाय? ऑफिशियल म्हणजे जाहीर तर काही केलेलं नाही बिग बॉस टीमने की भाऊंनी शो सोडलाय की काय. मागे असं आलं होतं की त्यांना शूटिंग होते, पण आता ह्या आठवड्यात या आठवड्यात भाऊ पाहिजे होते, तर ह्या आठवड्यात भाऊ नव्हते. तर असा प्रश्न निर्माण होतोय. एक प्रश्न हा वेगळा झालेला आहे की भाऊंनी शो सोडलाय का, तर पुढे कळेलच आपल्याला. तर चला, भरपूर गोष्टी घडल्या आहेत काल, जास्त प्रमाणात भरपूर गोष्टी घडल्या होत्या. कारण काल आले होते घरामध्ये पाहुणे. पाहुणे असे होते की काही जणांनी एकदम थोडं शांत, म्हणजे तीन पाहुणे होते खरं पाहिलं तर. तर एक शांत, थोडी मजा, थोडा धिंगाणा. तर पहिले आले होते अभिजीत बिचकुले. काय एंट्री होती, म्हणजे जी एंट्री झाली होती, तीन पाहुणे होते त्यापैकी जर दोन नंबरला, आता तीनचा क्रम जर लावला आपण माहितीनुसार तर त्यांचा दोन नंबरला येतो क्रम. आले तेव्हा त्यांनी सर्वांना, आता प्रत्येकजण तेच करत होते की प्रत्येकजण आपापलं मत मांडत होते ते की तुम्ही कसं खेळताय, तर त्या प्रकारे चालला होता चांगला. पॅडे दादासोबत पण त्यांचा वादविवाद तो थोडाफार जो चाललाय तो पण अतिशय मस्त होतं. तर त्यांचा ठीकठाक झालेला होता. मी त्यांना जास्त हे नाही करू शकत की खूप मस्त मजा आली त्या एंट्रीमध्ये, पण ठीकठाक होते. आणि त्यानंतर पत्रकार आणि जुने बिग बॉस सदस्यच आपण म्हणू शकतो अनिल सर, ते आले होते. तर त्यांनी अतिशय शांतपणे सर्वांना सांगितलं की काय काय चुका होत आहे, काय काय तुमच्यामध्ये बदल झाले पाहिजे. तर त्यांनी एक प्रकारे भविष्य सांगितलं होतं, एक प्रकारे भविष्यवाणीच केली त्यांनी एक प्रकारे जर आपण पाहिलं तर. तर त्यांचं पण अतिशय तीन नंबरला आपण ठेवू त्यांना, की त्यांचं पण जे मत होतं किंवा त्यांनी जे गोष्टी मार्गदर्शन केले ते ठीकठाक होतं. पण आता तिसरी व्यक्ती, म्हणजे खरं पाहिलं तर हा व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे तिसरा व्यक्ती, काय एंट्री झाली म्हणजे एंट्रीपासून तर द घराच्या बाहेर जाईपर्यंत, एक्झिटपर्यंत एकदम मस्त झाला. म्हणजे जेवढा तो वेळ होता एकदम मस्त धिंगाणा झाला आहे त्याच्यामध्ये. तर त्या व्यक्तीचं नाव म्हणजे राखी सावंत.
Hello Bigg Boss, I'm back. तुमची पहिली बायको. अरे रब्बा.
तर राखी सावंत जेव्हा आली तेव्हा निक्कीचे जे हावभाव होते ते बघण्यासारखे होते. चिडचिड, अतिशय प्रेम दिसून आलं त्या गोष्टींमध्ये. काय मजा आली तिच्या एंट्रीला. निक्कीचे एक्सप्रेशन पाहण्यासारखे होते त्या गोष्टीत. तुम्ही जर तिचे कधी डायलॉग ऐकले असेल तर राखीने खरं पाहिलं तर बिग बॉसला पण नाही सोडलं. राखीने बिग बॉसला म्हटलं की तुमची पहिली बायको आली आणि तुम्ही आता पण म्हणजे जे जान्हवी जान्हवीसोबत त्यांचं चालतं त्या टाईममध्ये ठरकीपणा कधी सोडणार आहे, ठरकीपणा हा कधी सोडणार आहे, हा डायलॉग पण मला अत्यंत आवडला. शंभर टक्के जनतेला आवडलं तसं. तर अतिशय चांगली कॉमेडी तिने केली तिथं.
तिनं जे सर्वांचं सांगितलं, म्हणजे सर्वांना प्रत्येकांना भेटून जे आपण मत मांडत होते प्रत्येकजण पाहुणे, तर तिनं जे जे सांगितलंय ते तिच्या शैलीमध्ये अत्यंत कडक होतं. म्हणजे तुम्ही जर कधी अभिजित दादाचं पाहिलं असेल, पॅडी भाऊचं पण पाहिलं होतं की सूरजचे वडील दिसत आहे त्या टाईपचं तिने सांगितलं. ते एक डी पी दादाचं फर्निचर, आधी लक्षात नाही आली गोष्टी की फर्निचर काय म्हणतात, अच्छा दुकान आहे त्यांचं, त्या टाईपचं आलं होता त्या अनुभव. त्यानंतर सूरजचं पाहिलं तर सूरज माझ्यासोबत लग्न करतो का, तो एक डायलॉग चांगला झाला होता त्याच्यामध्ये. त्यानंतर वर्षाताईची पण स्तुती अतिशय चांगल्या पद्धतीने सिंपल ठेवलं. आणि त्यानंतर जान्हवी, जान्हवीला पण बऱ्याचशा गोष्टी बोलली ती की तुझं नेमकं कोणतं रूप आहे, म्हणजे पहिलं दिसलं ते की आता जे दिसतंय ते. आणि मग शेवटी आली निक्की. निक्कीवर जे आलंय, आहा, निक्कीला एकदम व्यवस्थितपणे चिडून मजा करून टोमणे मारून व्यवस्थित शो तिनं पुढे नेला. तर तिची एंट्री आणि तिची एक्झिट कडक होते एकदम. आता शेवटी शेवटी तिनं टोलं मारलंच की ते अरबाज विषयीचा तो विषय निघाला होता की त्याची एंगेजमेंट झाली का, तो एक वेगळा विषय झालेला आहे त्याच्यामध्ये. म्हणजे ती गेल्यानंतर पण, म्हणजे राखी गेल्यानंतर पण तो विषय निघाला होता की अरबाजचं खरंच एंगेजमेंट झालंय का बाहेर, तर तो एक वेगळा विषय तिथे निघाला होता. निक्की पण तिथे चिडचिड करतच होती त्या गोष्टीला जर आपण पाहिलं तर. आणि जाताना पण तिनं जे शेवटी शेवटी शांतपणे सर्वांना व्यवस्थितपणे बोलून ती निघाली आहे, तर तिची जी एंट्री होती ती मला अत्यंत चांगली वाटली होती. तर ह्या प्रकारे कालचा पूर्ण दिवस गेला, म्हणजे भाऊचा धक्का गेला असं आपण म्हणू शकतो. तर आता उद्या भाऊच्या धक्क्यामध्ये भाऊ येणार का, हा महत्त्वाचा प्रश्न पडलाय की भाऊ येणार आहे का नाही, की भाऊनी शो सोडलाय, हे एक प्रश्न. तसेच उद्या काय काय घडते ते पण बघावं लागणार आहे, कारण आता मला असं वाटतं पुढच्या आठवड्यामध्ये घराबाहेर जाण्याची संधी कोणाकोणाला मिळते ते सुद्धा बघावं लागणार आहे. घराबाहेर तर एक दोन जण एकसाथ जाणार असं दिसतंय, तर ते सुद्धा किंवा वेगवेगळ्या पॅटर्ननी होऊ शकतं. तर उद्या तर मला वाटत नाही की उद्या कोणी घराच्या बाहेर जाणार आहे, कारण असा कोणता टास्क झालेला नव्हता. तर काही शक्यता काही सांगता येत नाही, कारण जो शो सत्तर दिवसाचा होऊ शकतो शंभर दिवसावरून, तर तिथे काहीही घडू शकतं. तर ते आपल्याला बघावं लागेल की काय काय घडू शकतं. तर नक्की सांगा तुम्ही कमेंट करून की तुम्हाला काय वाटतंय उद्या काय होईल, भाऊच्या धक्क्यामध्ये भाऊ येतील का, कमेंट करून नक्की सांगा. आणि नेहमीचा प्रश्न, बिग बॉस मराठी हा सीझन कोण जिंकणार, कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि नेहमीप्रमाणे सबस्क्राईब करा. धन्यवाद.